आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
171 वर्षाची परंपरा. सोनगीर गावात भगवान बालाजी रथोत्सव उत्साहात. शेतकऱ्यांवरील संकट दूर होण्यासाठी घातले साकडे. Dhule तालुक्यातील सोनगीर इथं ग्रामदैवत भगवान बालाजी रथोत्सवाची 171 वर्षाची गौरवशाली परंपरा मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात जोपासली जात आहे. विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी भगवान बालाजी की जयच्या गजरात रथोत्सवाला सुरुवात झाली. या पारंपरिक सोहळ्यासाठी सोनगीरसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी भगवान बालाजींच्या मूर्तीला सुशोभित रथात विराजमान करून संपूर्ण गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं रथ ओढून आपली सेवा अर्पण केली. या रथोत्सवाप्रसंगी गावचे सरपंच लखन ठेलारी, उपसरपंच धाकूशेठ बडगुजर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष देवरे, ओबीसी जिल्हाध्यक्ष RK माळी, महाजन हायस्कूलचे संचालक राजेंद्र महाजन तसेच राहुल बडगुजर, धनराज गोसावी, श्रावण बागुल यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रथोत्सवासाठी आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी बालाजी ग्रुप सोनगीर तर्फे फराळ वाटपाचं आयोजन करण्यात आले होते. गेल्या 3 वर्षापासून हा सामाजिक उपक्रम अविरतपणे सुरू असल्याची माहिती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिली. एकंदरीत भक्तिभाव, उत्साह आणि सामाजिक बांधिलकीच्या वातावरणात हा ऐतिहासिक रथोत्सव सोहळा यशस्वीरित्या पार पडला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
माझे नाव पराग देशमुख, बालाजी ग्रुप सोनगीर. या रथाच्या 171व्या याच्यासाठी आज मिरवणुकीसाठी संपूर्ण परिसरातील सर्व भाविकगण सोनगीर इथं आलेले आहेत. त्यांच्या फराळाची जे साबुदाणा खिचडीसाठी आम्ही बालाजी ग्रुपने व्यवस्था केलेली आहे. जवळपास 150 किलो साबुदाणा आपण बनवलेला आहे, प्रसाद म्हणून आपण तो देत आहे. त्यासोबत केळी आपण देत आहे. त्याच्यानंतर पूर्ण गावात साऊंड सिस्टीम व बालाजीच्या सुरुवातीला हार अर्पण करून आपण बालाजी रथोत्सवाची सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर रात्री साऊंड सिस्टीम, डीजे वाद्य आपल्या इथं आपण चौकात, आश्रय चौकात घेतलेला आहे आणि विविध प्रकारचे कार्यक्रम बालाजी ग्रुप या माध्यमातून आज करत आहे आणि सर्व भाविकांनी त्याचा लाभ घेत आहे. सर्व वर्ष तिसरं वर्ष आहे, तिसऱ्या वर्षाची आपली परंपरा आहे.
काय नाव तुमचं?
पराग सुधाकर देशमुख, बालाजी ग्रुप.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.